हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुमच्यासोबत खूप छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला पण सुरुवात करू. इथे चकली बनवली आहे भगरीची, तर इथे बघूनच तुम्हाला कळली असेल चकली किती खुसखुशीत अशी झाली आहे. आता चकली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ना ते आपण पहिल्यांदा बघणार आहोत. तर इथे मी एक किलो भगर घेतली आणि अर्धा किलो साबुदाणे, आणि वाटीचं प्रमाण बघाल तर दोन वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणे घेतलेत. इथे मी अर्धा कप साबुदाणा भिजून ठेवलेला होता. चकलीमध्ये एक एक साबुदाणा तळल्यानंतर खूप छान वाटतो ना, त्यासाठी मी थोडासा साबुदाणा भिजवून पण घेतलेला आहे. पहिले आता आपल्याला इथे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, व्यवस्थित भाजायचा आहे साबुदाणा. पाच ते सात मिनटंपर्यंत हा साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजला ते कसं समजायचं, एक साबुदाणा आपण दाताखाली घ्यायचा आणि तो लवकर फुटला तर समजायचं साबुदाणा व्यवस्थित भाजलेला आहे. आणि साबुदाणा कच्चा राहिला तर वातड लागतो, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे साबुदाणा. साबुदाणा एकदम कमी गॅसवरतीच भाजायचा आहे, गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर जळू शकतो साबुदाणा खाली कढईला. साबुदाणा भाजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, मला पाच ते सात मिनिटच लागले फक्त. त्यानंतर साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण इकडे लगेच पाणी ठेवून घेऊ. आता इथे आपली भगर दोन वाटी आहे ना, तर चार वाटी मी पाणी घेतलं आहे. आता मी इथे एक चमचाभर मीठ टाकून घेतलं, थोडंच टाकायचं कारण नंतर पण आपण टाकणारच आहोत. त्यानंतर ही भगर मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि मगच पातेल्यामध्ये टाकली. भगर टाकल्यानंतर तिला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण ही भगर ना खाली पातेल्याला लागते, त्यामुळे कंटिन्यू हलवतच राहायचं आहे. भगर शिजायला जास्त वेळ नाही लागत, लवकर शिजून पण जाते.
आता भगरीमधलं बऱ्यापैकी पाणी आटलं होतं ना, त्यामुळे मी झाकण ठेवलं दोन तीन मिनटासाठी. दोन तीन मिनटं झाल्यानंतर झाकण काढून भगर परत हलवून घ्यायची आणि परत दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवायचं. आता इथे बघू शकता भगरीचा भात खूप छान शिजलेला पण आहे आणि तयार पण झालेला आहे व्यवस्थित. आता हा आपण परातीमध्ये काढून घेऊ. आता इथे भगरीचा भात मी काढून घेतल्यानंतर इथे मी साबुदाणा भाजलेला होता ना, तो मिक्सरला बारीक करून घेतला आणि ते सर्व पीठ मी यामध्ये थोडं थोडं करून टाकते. साबुदाण्याचं पीठ थोडं थोडं करून टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं भगरीमध्ये. आता मी इथे सर्व पीठ टाकून घेतलं आणि जो साबुदाणा भिजवलेला होता ना, तो पण टाकून घेतला.
इथे मी हिरव्या मिरचीचा पण ठेचा बनवला होता. चार ते पाचच हिरव्या मिरच्या घेतल्या, जास्त पण हिरव्या मिरच्या नाही टाकायच्या, कारण वाळवणीचा पदार्थ म्हटलं ना तर तळल्यानंतर त्याचा ठसका लागतो. नंतर मी इथे थोडंसं मीठ टाकून घेतलं, थोडंच टाकायचं कारण आधी पण एक चमचाभर मी मीठ टाकलेलं होतं भगरीचा भात शिजवताना. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पीठ ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. मी इथं मॅशरनी मिक्स करते पीठ, कारण गरम होतं ना तर हाताला चटके बसत होते. थोडं पाणी लावून मिक्स केलं तरी चालतं. पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर मग मी हातानेच मळून घेतलं व्यवस्थित पीठ. आणि इथे बघू शकता तुम्हाला मी इथे कुठंच तेल वापरलेलं दिसणार नाही, मी एक पण थेंब तेलाचा वापर नाही केला. आता पीठ व्यवस्थित मळल्यानंतर मी इथे कागद आथरला, घरामध्येच आथरला, कारण बाहेर खूप ऊन आहे त्यामुळे मी घरातच बनवते. इथे माझ्याकडे चकलीचं सोरे आहे ना, त्यानेच मी चकल्या बनवून घेते. आणि चकलीची प्लेट असते ना त्याची काटेरी बाजू बाहेर ठेवायची, म्हणजे चकलीला एकदम काटेदार चकली येते. इथे बघू शकता खूप छान अशा चकल्या येतात आणि काटे पण येतात चकलीला. चकली बनवून झाल्यानंतर शेवटचं टोक चकलीमध्ये दाबून द्यायचं, म्हणजे चकली वाळल्यानंतर सुटत नाही. इथे बघू शकता चकली वल्ली आहे तरी पण एकदम छान अशी उचलते. आणि अशाच प्रकारे सर्व चकल्या मी बनवून घेतल्या. या चकल्या मी दोन तासच घरामध्ये ठेवल्या, नंतर मग उन्हामध्ये ठेवल्या पाटीमध्ये आणि एक ते दीड दिवसामध्ये पूर्ण कडक वाळल्या चकल्या. जास्त दिवस नाही लागले चकली वाळायला, कारण ऊनच खूप आहे ना, त्यामुळे जास्त दिवस नाही लागले.
इथे चकल्या पण वाळलेल्या होत्या, खूप छान कडक चकली वाळलेली होती आणि एकही चकली तुटली नाही, बघू शकता. आता या चकल्या लगेच आपण तळून पण बघूया. इथे तेल गरम झाल्यानंतर मी चकली तळून घेतल्या, खूप छान झाले होते चकल्या आणि फुलताई पण खूप छान, एकदम खुसखुशीत अशी चकली झाली, कारण भगरीची चकली ही कडक नाही होत जास्त, खुसखुशीतच होते तळल्यानंतर. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.